रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची मोदी सरकारची 11 वर्ष पूर्ण झाली आहे. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत अशा प्रकारच्या संकल्पाकडनं सिद्धीकडे जाण्याचे हे 11 वर्ष आहेत. एक अतिशय परिवर्तनशील दशक पूर्ण करून एका नव्या दशकाची सुरुवात, जे भारताच्या विकासाच्या नवी वाटचाल रेखाटते आहे, अशा दशकाची सुरुवात झालेली आहे आणि त्याचंही एक वर्ष या सरकारने पूर्ण केलेलं आहे. मोदीजींच्या सरकारचं आपण जर गेल्या 11 वर्षाचं वर्णन केलं तर पारदर्शी प्रामाणिकता, प्रचंड गतिशीलता आणि निर्णयक्षम सरकार अशा प्रकारे या सरकारचं वर्णन करता येईल. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरण या गोष्टी संपवत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकता या आधारावर या सरकारने गेली 11 वर्ष काम केलंय.